नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण नवोदय परीक्षेचे गुण वाटप या संदर्भात माहिती घेऊया. तर नवोदयमध्ये तीन विषय आहेत तुम्हाला. एक मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमत्ता, दुसरा आहे अंकगणित, तिसरा आहे भाषा. तर याची प्रश्नसंख्या, प्रत्येकाची प्रश्नसंख्या आपण बघूया. त्याच्यामध्ये मानसिक क्षमता चाचणीसाठी चाळीस प्रश्न आहेत आणि गुण आहेत पन्नास. याच्यासाठी लागणारा वेळ तुम्हाला साठ मिनिटं देण्यात आलेला आहे. अंकगणित याच्यामध्ये वीस प्रश्न आहेत, पंचवीस गुण आहेत, तीस मिनिटं साधारण वेळ लागेल तुम्हाला. आणि भाषा या विषयासाठी वीस प्रश्न, पंचवीस गुण आणि तीस मिनिटं साधारण साधारण एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तासाची ही एक्झाम असेल. आता ही कंपोजिट एक्झाम असते, तर तुम्ही किती वेळ कुठल्या सेक्शनला द्यायचा हा तुमच्यावर डिपेंड आहे. पण जनरली तुम्ही पहिल्यांदा बुद्धिमत्ता कमी वेळेमध्ये संपवायला पाहिजे. भाषा विषय म्हणजे उतारे आहेत, ती उतारे सोडवले पाहिजे आणि शेवटी वेळ मॅक्झिमम वेळ हा मॅथ्सला द्यायला पाहिजे, कारण मॅथ्स हा मेरिट ठरवणारा विषय आहे. तर याचं प्लॅनिंग करताना व्यवस्थित तुम्ही टाइम मॅनेजमेंट करा पेपरला, नक्कीच तुमचा चांगला रिझल्ट येईल. Thank you.